नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात सेव्हन Star News.
Sangli जिल्ह्यातील मानेवाडी येथील जखाई दर्यातील त्रैवार्षिक यात्रेत सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन प्रांताधिकारी डॉ. विक्रम बांदल यांनी केले आहे. मंदिर परिसरात पावसाळ्यात दरड कोसळून धोकादायक झालेल्या परिस्थितीमुळे यात्रेवर निर्बंध घालण्यात आले होते. लोकप्रतिनिधी, मानकरी, भाविक यांच्या विनंतीवरून याविषयी पुनर्विचार करून प्रभारी जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या सूचनेनुसार प्रांताधिकारी विक्रम बादल यांच्या अध्यक्षतेखाली आटपाडी तहसीलदार कार्यालय येथे बैठकीचे आयोजन केले होते. यावेळी 23 जानेवारी ते 24 जानेवारी या दिवशी जकाई देवीच्या मुख्य मंदिरात मोजक्याच लोकात सर्व धार्मिक विधी परंपरेनुसार आणि पारंपरिक पद्धतीने विधिवत पूजा अर्चा करून डोंगराच्या पायथ्याला यात्रा भरवण्याचे सर्वांनी मते निश्चित करण्यात आले.
आज मान्य जिल्हाधिकारी यांच्या सूचनेनुसार आणि आदेशानुसार एका समितीची नियुक्ती करण्यात आली होती. त्यामध्ये उपविभागीय अधिकारी अध्यक्ष होते, तहसीलदार आटपाडी सदस्य होते, गटविकास अधिकारी पंचायत समिती आटपाडी सदस्य होते, सदस्य सचिव होते आणि पोलीस निरीक्षक आटपाडी पोलीस स्टेशन सदस्य. या समितीचा हेतू असा होता की जी दर 3 वर्षांनी आपल्याकडे जकाई मातेची यात्रा भरते, तर ते यात्रेचं नियोजन करावं. ह्या वर्षी पावसाळ्यामध्ये तिथे मंदिर परिसरामध्ये दरड कोसळल्यामुळे मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर जर लोक वरती मंदिरात गेले तर दुर्घटना होऊन जीवितहानी आणि वित्तहानी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण आज मानेवाडी, खरसुंडी, दावडवाडी, नेलकरंजी, आवटेवाडी इत्यादी गावातील ग्रामस्थांना मिटिंगसाठी बोलवलं होतं. त्यापूर्वी कलेक्टर ऑफिसला एक बैठक झालेली होती. तर त्या आत्ताच्या आजच्या मिटिंगमध्ये अशा सूचना आमच्यापर्यंत आल्या आणि आज अशी चर्चा झालेली आहे की या जे मंदिर आहे, त्या मंदिराच्या खाली एक मैदान आयडेंटिफाय करून तिथे एक स्टेज बनवून तिथे दर्शनासाठी लोकांना पालखीची व्यवस्था करण्यात येणार आहे किंवा प्रतिकृती देवाची ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे कमीत कमी लोक, एक 10 ते 15 लोक जे मानकरी असतील, पुजारी असतील, त्यांना मंदिरामध्ये जे त्यांचे धार्मिक पारंपरिक विधी असतील त्यासाठी आम्ही त्यासाठी ती करण्यात कुठली बाधा नाही. परंतु ज्या कमीत कमी लोक वरती जातील, जेणेकरून अजून मोठी दुर्घटना होण्याची शक्यता टळेल, असं नियोजन या बैठकीत झालेलं आहे. त्यामध्ये खाली एक ग्राउंड आयडेंटिफाय केलेलं आहे, त्याचं पार्किंगसाठी एक ठिकाण आयडेंटिफाय केलेलं आहे आणि सर्व ग्रामस्थांनी, सर्व या गावातील ग्रामस्थांनी प्रशासनाला पूर्ण सहकार्य करायचं आश्वासन या आजच्या मिटिंगमध्ये दिलेलं आहे. त्यानुसार आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना एक रिपोर्ट पाठवत आहोत. आणि माझी सगळ्यांना विनंती आहे की आपली यात्रा देवीची ही धार्मिक विधी आहे, सगळ्यांनी त्याचं पावित्र्य जपणं आवश्यक आहे.
यावेळी कोणतीही दुर्घटना होऊ नये यासाठी चोख पोलीस बंदोबस्त, पुरेशा सुविधा पुरवण्याचे नियोजन करण्यात येणार असल्याचे संबंधितांनी सांगितले.
यात्रेदरम्यान मानकरी, भाविक, गावकरी, सेवेकरी यांनी यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी सहकार्य करावे असे आवाहन बैठकीत प्रांताधिकारी विक्रम बांदल यांनी केले. यावेळी तहसीलदार सागर ढवळे, गटविकास अधिकारी मुक्तेश्वर माडगुळकर, पंचायत समितीचे शिर्के, HS police निरीक्षक जाधव साहेब, तालुका वैद्यकीय अधिकारी साधना पवार, नेलकरंजीचे मानकरी जयदीप भोसले, चंद्रकांत पाटील, सिद्धनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष चंद्रकांत पुजारी, मानेवाडी गावच्या सरपंच सुवर्णा खरात, अमोल खरात, खरसुंडी सरपंच धोंडीराम इंगवले, नेलकरंजी माजी सरपंच बाबासाहेब भोसले, अमर मेटकरी, विकास मेटकरी, प्रमुख मानकरी, सेवेकरी, संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. Vikram Bhise, 7 Star News, Kharsundi.